अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण प्रभाग अ, क्रमांक नऊ मधून निवडणूक लढवत आहात. आपलं नाव सांगा.
माझं नाव हिरा रामचंद्र खंडागळे.
कुठल्या पक्षात?
राष्ट्र राष्ट्रवादी अजित पवार गट,
निवड
डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निवडणूक लढत आहे.
तर तुमच्या प्रभागामध्ये कोणकोणत्या समस्या आहेत किंवा कोणता विकास?
आमच्या प्रभागात भरपूर समस्या आहेत. म्हणजे अजून इथं पत्र्याची चाळ पस्तीस चाळीस वर्ष झालं आहे, ती चाळच अजून बदलली नाही ना. अजून तिथं रोड भेटला नाही ना, गटरी नाही त्या ना, पाण्याची पाईपलाईन मंजूर झाली ती सुद्धा काम करून घेतलं नाही. मग इथली जे कोण अं, पहिली उमेदवार निवडून आलेले आहे ते प्रत्येक वेळेस तीच निवडून आलेले आहे ते. आम्ही आतापर्यंत इथं उमेदवार चेंज होऊ दिला नव्हता, पण आता म्हणजे आता तरी पण आम्हाला काही विकासच दिसत नाही. जरी आता इथलं रोड पण आहे, रोडची मंजुरी झाली, तुम्हाला रोड पण दावायला नाही येतोय, त्या रोडची मंजुरी झाली तरी पण ते रोडचं काम झालं नाही. आता ह्या साईडला आपण त्यांच्याच माणसांनी अडवून धरून हे केल्यागत केलेलं आहे सगळं. ना पाण्याची पाईपलाईन नाही ना गटरी नाही. मग आता ती त्यांनी म्हणली होती की आम्हाला जागा वाटप करायला सहकार्य करा, तुम्हाला मोजून जागा देतो. त्या इथल्या लोकांनी त्यांचं ऐकून तेवढं सहकार्य पण केलं, पण तरी पण त्यांचं ते घरकुल मंजूर नाही करून दिलं किंवा कुठली सुविधा इथपर्यंत आली नाही अजून, असं झालेलं आहे.
अकलूजमध्ये जे निवडणूक लढवत असताना या प्रभागामधून तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
आम्हाला तर म्हणजे पूर्ण पक्षाला म्हणलं तर चांगला प्रतिसाद भेटतोय. का तर लाडक्या बहिणीचे पैसे अजितदादा पवार हे टाकतात दीड दीड हजार रुपये, आणि आता त्यात अजून त्यांनी सहाशे रुपये वाढ केली, आता एकवीसशे रुपये टाकणार आहे ते लाडक्या बहिणींसाठी.
आपण काय सांगाल? आपणही उमेदवाराच्या सोबत प्रचारामध्ये फिरत आहात, कसा प्रतिसाद मिळतोय?
आता प्रतिसाद म्हणजे आम्हाला प्रतिसाद म्हणजे अं, सगळ्या लोकातून आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि आता त्या प्रतिसाद बघून असं वाटतं की आम्हाला असं कुणाचं तगडं आव्हान आमच्यासमोर नाही, आमचा गुलाल निश्चितच आहे.
कारण की समोर आता भारतीय जनता पार्टी आहे, सोबतच शरद पवारांची राष्ट्रवादी आहे, अशी तिरंगी लढत मुख्य पक्षामध्ये होते.
ना मला तर वाटत नाही आमच्याबरोबर कुणाची लढत आहे. आणि राहिला विषय भाजपचा, तर भाजपबरोबर मुळात आमची लढाईच नाही. भाजपचा नुसता हाव ते हवेत फुगल्याला फुगा आहे काय, त्यामुळं आमची भाजपबरोबर लढाई नाही, आमची मूळ लढाई शिवरत्न बरोबर आहे.
तुम- तुम्ही पहिल्यांदा निवडून आला, म्हणजे आता निवडून आला तर पहिलं काम कुठलं करताल?
आम्ही जर आ- लोकांचा आशीर्वाद आमच्या उमेदवाराला भेटला तर आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जे काही लोकांना आता जे पाण्याचा प्रश्न, घाण पाणी येणं किंवा हे गटरीचे ग- वेळेच्या वेळेला गटर न काढणं आणि घाणीचं साम्राज्य तुम्ही आता बघितलं हिंडून, असं हे पहिलं अ, जे लोकांना आवश्यक त्या, ग- गरजा आहेत ती मूलभूत गरजा त्या आधी आम्ही त्या लोकांच्या पूर्ण करणार.
मूलभूत गरज.
आणि राहिला विषय आता आमच्या त्या एकवीस कॉलेजा पाठीमागला विषय आहे, तेथील लोकांना त्यांच्या आता सुरुवातीला त्यांना दहा बाय दहाची घरं देण्याचं ह्यांनी हे केलं होतं, त्या विरोधात आम्ही लढून त्या लोकांना आम्ही पंधरा बाय वीस असं प्लॉट देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडलं. आणि राहिला विषय आता की त्या लोकांसाठी आम्ही ती जागा त्या लोकांच्या नावावर करून देण्यासाठी एक आम्ही आम आमच्या उमेदवाराला निवडून दिल्यानंतर चांगलं एक आंदोलनाचा लढा उभा करून त्या लोकांना तिथं ती त्यांच्या नावी जागा होण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
प्रभाग क्रमांक नऊमध्ये राहायला आहे. माझं नाव विशाल कुमार साठे. मला जागा मिळालेली आहे नगर परिषदकडून इथं राहायला. तर त्याला चिटकून रोड आहे, तर त्याला चिटकून अशी परिस्थिती आहे की घरामध्ये चपाती जरी केली तर त्या चपातीवर मातीची धूळ आहे. डेऱ्यात पाणी भरलं तरी त्याच्यावर धूळ आहे. सगळ्या भांड्यावर मातीची धूळ आहे. रस्त्याचा मंजूर झालेला रस्ता ती काही लोकांनी तुटवून ठेवलेला आहे आणि हा नुसता विकास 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 म्हणतात.
आता परिवर्तन करायची वेळ आहे.
आता परिवर्तन होणारच, शंभर टक्के होणारच.
काही लोकांनी काही लोकांनी म्हणजे कोणी अडवून धरला
काय आता कोणी सत्ताधाऱ्यांनी धरलेला आहे अडवून.
अ, सत्ताधारी म्हणजे देशातली सत्ताधारी नाही, अकलूजमधली सत्ताधारी लोक.
अकलूजमधले
देशात वेगळे, महाराष्ट्रात अकलूजमधली जी सत्ताधारी लोक, तर तुम्हाला सगळी लोक तिथली सांगतील.
अकलूजमधले सत्ताधारी लोक.
त्यासाठी मग या नगर परिषदेवरती
आम्ही काय ह्याच्या आधी कधी राजकारणात कुठल्या गोष्टीत उतरलो नव्हतो.
त्या
आमची पहिलीच बारी आहे राजकारणात आम्ही आमचा गट उतरायची.
त्यासाठी नगर परिषदेवरती कोणाची सत्ता यावी असं मनापासून तुम्हाला वाटतं?